राज्यभरामध्ये पोलीस शिपाई पदासाठीची अर्ज प्रक्रिया आजपासून सुरू झाली आहे. तर 17,000 पोलीस शिपायांची भरती करण्याची घोषणा काही महिन्यांपूर्वी केली होती, मात्र भरती जाहीर होत नसल्यामुळे तरुणांची धाकधूक अखेर वाढली होती. अखेर ही भरती प्रक्रिया सुरू झाल्यानं तरुणांना दिलासा मिळाला आहे. राज्यामध्ये अनेक भागामध्ये उन्हाचे चटके वाढण्यास सुरुवात झालेली असताना आता पुन्हा एकदा वातावरणात बदल होऊन थंडी जाणवू लागली आहे. दरम्यान मुंबईसह राज्यभरामध्ये महाशिवरात्रीपर्यंत थंडी कायम राहील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर विदर्भ वगळता महाराष्ट्रात अवकाळीचं वातावरण सुद्धा निवळलेलं आहे. मुंबईमध्ये 2023 मध्ये 1.5 लाखांपेक्षा जास्त घरांची विक्री झाली आहे. यामध्ये सर्वाधिक 42% वाटा हा 2 BHK hall kitchen म्हणजेच 2 BHK या घरांच्या विक्रीचा होता. तर 2024 या वर्षाच्या 2 महिन्यात देखील हाच ट्रेंड कायम असल्याचं दिसून येत आहे. गेल्या वर्षभरामध्ये रेल्वे पोलिसांच्या दप्तरी 15,677 गुन्ह्यांची नोंद झाली आणि त्यापैकी 41% गुन्ह्यांची उकल करत 30% मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. सेंट्रल लाईनवर सर्वाधिक 10,000 गुन्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर दुसरीकडे गैरप्रकार रोखण्यासाठी फलाटावर तपासणी अधिकाऱ्यांच्या शर्टवर कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. राज्यामधील 172 बसस्थानकांमध्ये इलेक्ट्रिक बसेससाठी आता चार्जिंग स्टेशन निर्माण केली जाणार असून या कामाचा कार्यारंभ आदेश निघालेला आहे. तर युद्धपातळीवर चार्जिंग स्टेशन उभारली जात आहेत. मार्च अखेर पहिल्या टप्प्यात 200 इलेक्ट्रिक बसेस एसटीच्या ताफ्यात धावणार आहेत. त्यामुळे आता प्रदूषणमुक्त वातानुकूलित प्रवासाचं स्वप्न हे सत्यात उतरणार आहे. तर घोडबंदर रोड या रस्त्यावरील ठाणे ते गायमुख या भागामधील वाहतूक कोंडी लवकरच कमी होणार आहे, कारण मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं ठाण्यातील कापूरबावडी ते गायमुखपर्यंतचा घोडबंदर मार्ग आणखी रुंद करण्याचा निर्णय घेतलाय. तर या रस्त्याचं काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. स्वामी समर्थनगर ते विक्रोळी पूर्व द्रुतगती महामार्ग मेट्रो कारशेडच्या कांजूरमधील कामाचा मार्ग मोकळा होण्याची शक्यता आहे आणि आज MMRDAची बैठक पार पडणार आहे. यामध्ये कारशेडच्या बांधकामाच्या निविदेला मान्यता मिळण्याची शक्यता आहे. आणि या बातम्यांचं बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परततो. इतरही बातम्या पाहणार आहोत, तेव्हा पाहत.